घटस्थापनेसाठी सगळ्यात महत्त्वाच्या असणाऱ्या सात वस्तू. नवरात्रोत्सव आता अवघ्या काही दिवसांवर आला आहे, त्यामुळे घरोघरी घटस्थापनेची तयारी सुरू झाली आहे. घटस्थापनेच्या दिवशी ऐनवेळी धावपळ होऊ नये, एखाद्या गोष्टीसाठी पळापळ होऊ नये म्हणून या पाच गोष्टी आधीपासूनच तुमच्या घरात आणून ठेवा. त्यात सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे घट. काही ठिकाणी मातीचा तर काही ठिकाणी तांबे, पिळत, चांदी किंवा स्टील असा धातूचा घट बसवतात. तुमचा घटाचा कलश व्यवस्थित शायधून स्वच्छ करून ठेवा. नसेल तर लगेचच आणून घ्या. दुसरी गोष्ट म्हणजे काही ठिकाणी घटामध्ये नारळ ठेवले जाते तर काही ठिकाणी देवीचा टाक ठेवला जातो. यापैकी जी गोष्ट तुम्हाला तुमच्या घरातल्या प्रथेपरंपरेनुसार चालते त्यानुसार ती घरात तयार ठेवा. धान्य लावण्यासाठी लागणारी माती. हल्ली बाजारात माती विकणारे अनेक जण दिसतात, पण त्यांच्याकडून आणलेल्या मातीत धान्य चांगले उगवत नाही. त्यामुळे तुमच्या शहरातल्या नर्सरीतून माती घेऊन या. काही ठिकाणी कलशाची स्थापना होत नाही, पण अखंड नंदादीप लावला जातो. तुम्ही जो कोणता दिवा लावणार आहात तो व्यवस्थित स्वच्छ करून ठेवा. अखंड नंदादीप लावताना त्याची वात थोडी मोठी असणं गरजेचं आहे. त्यामुळे अशी मोठ्या आकाराची वात आधीच तयार करून ठेवा किंवा घरी करता येत नसेल तर विकत आणा. घटामध्ये लावण्यासाठी विड्याची पानं किंवा आंब्याची पानं लागतात. ती पाच पानं तुमच्या घरात असू द्या. बाकी घटस्थापनेच्या पूजेसाठी फुलं, पूजेचं इतर साहित्य लागतेच. पण वर सांगितलेल्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या असल्याने त्या घरात असणं गरजेचं आहे. कारण ऐन घटस्थापनेच्या वेळी या गोष्टींसाठी धावपळ व्हायला नको. बाकी घटस्थापनेच्या पूजेसाठी फुलं, पूजेसाठी फुलं, पूजेचं इतर साहित्य लागतेच. पण पाच सांगितलेल्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या असल्याने त्या घरात असणं गरजेचं आहे. कारण ऐन घटस्थापनेच्या वेळी या गोष्टींसाठी धावपळ.